नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. मतदार याद्यांमधील घोळ आणि मतचोरीचा निषेध करण्यासाठी शिवसेना उबाठा मनसे यांच्यासह महाविकास आघाडीमधील मित्रपक्षांनी मुंबईमध्ये विराट मोर्चा काढला. सर्व विरोधी पक्षांचे प्रमुख नेते या मोर्चाचं नेतृत्व करत असून राज्यभरातील लाखो नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. त्यामध्ये महेश गवाणकर उपविभाग संघटक, मधुकर गुवाटकर समन्वयक, विलास जाधव उपशाखा प्रमुख, रोमेश चवळे उपशाखा प्रमुख, रमेश राणे उपशाखा प्रमुख, रितेश देसाई उपशाखाधिकारी, उमेश गायकवाड गटप्रमुख, सूर्यकांत भालेकर गटप्रमुख, दीपक सुधार शिवसैनिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा सत्याचा मोर्चा आहे, या संदर्भात आपलं काय मत आहे?
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखा प्रमुख म्हणून मधुकर जुवाटकर, जोगेश्वरी विधानसभा. मला वाटते या मोर्चामुळे विरोधकांचे डोळे फिरलेले आहेत. खऱ्या अर्थाने जी वोट चोरी झालेली आहे ती आता कसे खरंच का लोकांचं समर्थन आहे की नाही ते आता विरोधकांना कळणार आहे. विरोधकांचा जो एवढा मोठा मोर्चा आहे तो पाहिल्यानंतर खास करून मराठी माणसासाठी दोन बंधू जे एकत्र आलेले आहेत त्या बंधूंची एकत्रित ताकद पाहिल्यानंतर नक्कीच सरकारचे डोळे उघडतील असं या सत्याच्या मोर्चामधून आम्हाला वाटतंय.
आपण काय बोलणार?
मी बोललो विरोधकांना धडकी भरणारा मोर्चा आहे आणि खरोखरच वोट चोरी झालेली आहे. त्याच्यामुळे एवढा समाज, एवढा मराठी बांधव, एवढा हिंदी बांधव, संपूर्ण ज्याला ज्याला वोट चोरी झालेली आहे ती सर्व लोक या समर्थनार्थ आमच्या मोर्चामध्ये सामान्य माणसं सुद्धा उतरलेली आहेत.
अ, आजचा जो मोर्चा आहे आणि हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्या कारणानं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दिशा देणारं हे आजच्या मोर्चातून लोकांना कळणार आहे आणि सर्वसामान्य लोक या मोर्चामध्ये उतरलेली आहेत आणि ज्या मागे या दोन इलेक्शनमध्ये ज्या घटना घडल्या आणि कशा प्रकारे यांनी मतचोरी केली त्याचे प्रात्यक्षिक अनेक पक्षांनी, जसं उद्धवजी असतील, अ, राजसाहेब असतील, आदित्य साहेब असतील आणि इतर पक्षांनी सर्वांनी दाखवून दिले कशा प्रकारे म-, म-, वोट चोरी झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हा मोर्चा आहे आणि त्याच्यामुळं भविष्यात हे सगळी यांची उलथापालथ आणि हे केलेल्या यांच्या चोऱ्या आहेत त्या उघड होणार आहेत आणि त्यामुळे आजच्या मोर्चाला यांनी, अ, परवानगी नाकारण्याचा प्रयत्न केला, परंतु मोर्चा हा ना भविष्य ना भूतो असा झालेला आहे तुम्हाला पाहायला मिळतोय. धन्यवाद.
यामुळे निवडणूक आयोग सुद्धा आता नक्कीच जागा होणार आहे. निवडणूक आयोगाला सुद्धा लक्षात येईल की खरंच आम्ही कुठेतरी चुकलोय आणि मला वाटतं ते जागे झाले पाहिजेत. आणि येणाऱ्या ज्या महानगरपालिका, नगर परिषदा आहेत, जिल्हा परिषदा आहेत त्याची जी मतदानाची प्रक्रिया आहे ही नक्कीच सुधारित होईल असा आम्हाला तर ठाम विश्वास आहे.
संविधान वाचवा, लोकशाही जगवा हा मोर्चा आहे, सत्याचा मोर्चा आहे. निवडणूक आयोगाला ह्याची दखल घेणं गरजेचं आहे. आज आज जोगेश्वरी विधानसभेमधून उपविभाग समन्वयक वगैरे आम्ही सर्व विधानसभा आमदार सर्वच या इथे उपस्थित आहेत, शाखा समन्वयक वगैरे सर्वच आहेत, सर्व पदाधिकारी, सर्व गटप्रमुख, सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक हे ठाणून आलेले आहेत. कारण आमच्या ज्या लोकसभेमध्ये अमोल कीर्तीकरांना जे वोटिंगमुळे, ज्या निवडणुकीच्या वोटिंगमुळे जे मतदान पडलेलं कमी, त्याचं आमच्या समोरचं जे जिरा जागतं उदाहरण आहे, त्यासाठी आम्ही सर्व झाडून आलेलो आहे खास.
Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.